गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Officer Your Personal Mentor या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीच्या आधारित असणारे 10 प्रश्न आणि त्याचे विश्लेषण आपण बघणार आहोत, जे प्रश्न तुम्हाला येत्या पूर्व परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर सेशनला सुरुवात करूया आणि आजचा पहिला प्रश्न बघूया काय आहे. तर बघा, पहिला प्रश्न जो आहे तो कर्पुरी ठाकूर यांच्याविषयीचा आहे आणि त्यांच्याविषयी तिथं 4 पर्याय दिले, 4 विधानं दिलेले आहेत आणि त्यातलं चुकीचं विधान कोणतं असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. बघा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे एकूण 49वे ते व्यक्ती ठरलेले आहेत. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पद स्वीकारल्यापासून भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ठाकूर हे एकूण 6वे व्यक्ती ठरलेले आहेत. कर्पुरी ठाकूर यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याआधी शिक्षण मंत्री म्हणून काम पाहिले होते आणि लोककल्याणकारी कार्यामुळे त्यांना नेताजी या नावाने ओळखले जायचे. तर असे 4 विधानं दिलेले आहेत आणि चुकीचं विधान कोणतं असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ओके, पर्याय क्रमांक 4 हे चुकीचं विधान आहे. तर लोककल्याणकारी कार्यामुळे त्यांना नेताजी नाही तर जननायक या नावाने ओळखलं जायचं. ओके, काय नावाने? जननायक या नावाने ओळखलं जायचं. त्यामुळे चौथा जो काही पर्याय आहे, चौथं जे विधान आहे ते चुकीचं आहे. ओके, तर आता हे कर्पुरी ठाकूर जे आहेत यांचा जन्म जो आहे तो 24 जानेवारी 1924 ला झाला होता. ओके, तर बिहारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे 2 वेळा, 1970 ते 71 आणि 1977 ते 1979, दोनदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांनी शिक्षण मंत्री म्हणून सुद्धा काम पाहिलेलं आहे. ओके, आणि त्यांचं ते कॉलेजला असताना चले जाव आंदोलनामध्ये सुद्धा ते सहभागी झाले होते. तर कर्पुरी ठाकूर जे आहेत त्यांना 12% जे काही मागासवर्गीयांचं जे आरक्षण होतं त्याच्यासाठीचं जे काही आयोग होता त्याचं काम सुद्धा त्यांनी बघितलं होतं आणि ओबीसी आणि ईबीसी आरक्षणाचे प्रवर्तक म्हणून त्यांना ओळखलं जातं. ओबीसी आणि ईबीसी स्कॉलरशिपचे प्रवर्तक. ओके, EBC आणि OBCचे जे प्रवर्तक म्हणजे जे आता आपण EBC जे सगळ्या जे काही स्कॉलरशिप असतात आणि आरक्षण मागासवर्गीयांसाठी, त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीचे प्रवर्तक म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. आणि त्यांचं निधन जे आहे 1989ला झालेलं आहे. आता हे मग ते चर्चेत का आले, कारण त्यांना आता मरणोत्तर जो आहे तो भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे आणि ते 49वे व्यक्ती ठरलेले आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये पुरस्कार मिळालेले ते 6वे व्यक्ती ठरलेले आहेत, त्यामुळे त्यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. तर बिहारमध्ये त्यांचं गाव आहे, तर त्यांच्या निधनानंतर त्यांच्या गावाला कर्पुरी ग्राम असं नाव पण देण्यात आलेलं आहे. तर ही सगळी माहिती कर्पुरी यांच्याबद्दल लक्षात ठेवा. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ते 49 व्यक्ती आहेत. नरेंद्र मोदींच्या कार्यकाळातले ते 6वे व्यक्ती आहेत. त्यांच्या आता प्रणव मुखर्जी असतील, अटल बिहारी वाजपेयी, नानाजी देशमुख हे असे सगळे जे आहेत त्यांच्यानंतर मग आता त्यांना 6वे व्यक्ती जे आहेत नरेंद्र मोदींच्या कार्यकाळातले ते कर्पुरी ठरलेले आहेत, जे बिहारचे मुख्यमंत्री होते, शिक्षण मंत्री पण होते. ओके, आणि त्यांना OBC आणि EBCचं प्रवर्तक पण मानलं जातं आणि त्यांनी मागासवर्गीयांच्या 12% आरक्षणासाठी पण काम केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना प्रवर्तक म्हटलं जातं. आणि त्यांना लोककल्याणकारी कार्यामुळे नेताजी नाही तर जननायक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, तर जननायक या नावाने ओळखलं जातं. ओके, तर हे सगळं इथे लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. खंजर हा भारत किर्गिस्तान दरम्यानचा संयुक्त विशेष दल सराव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? ओके, त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक 4. ओके, तर हा 11वा संयुक्त सराव होता. खंजर, खंजर नाव आहे त्याचं, 11वा आहे तो. कुणाच्या मध्ये आहे तो? भारत आणि किर्गिस्तान, भारत व किर्गिस्तान यांच्या दरम्यान. ओके, तर हा 24 जानेवारी ते 3 फेब्रुवारी या दरम्यान पार पडलेला आहे. ओके, तर स्कॉर्पियन ब्रिगेड आणि आपलं पॅराशूट जे आहे हे आपलं पॅराशूट ब्रिगेड होतं आणि त्यांचं स्कॉर्पियन ब्रिगेड होतं. तर भारताचं जे आहे ते लिहिते मी इथे, पॅराशूट ब्रिगेड यामध्ये सहभागी होतं आणि त्यांचं किर्गिस्तानचं स्कॉर्पियन ब्रिगेड ह्या सरावामध्ये सहभागी होतं.
तर आंतरराष्ट्रीय आतंकवाद थांबवण्यासाठी आणि व दोन देशातील संबंध दृढ करण्यासाठी. बघा, आता आपण बरेच सराव बघत असतो, तर हे सगळ्यांचा काय उद्देश असतो की दोन्ही देशांना फायदा झाला पाहिजे, संबंध दृढ झाले पाहिजेत आणि संरक्षणाच्या बाबतीत दोन्ही देशांनी एकमेकांना मदत केली पाहिजे. हा खरं तर ह्या सगळ्या जे काही म्हणजे नौदलाचे सराव असतील, लष्कर दलाचे सराव असतील, वायुदलाचे सराव असतील, त्या सगळ्या सरावांचा हाच उद्देश आहे जे दोन देशांमध्ये म्हणजे आयोजित करण्यात येतात. तर आंतरराष्ट्रीय आतंकवाद थांबवण्यासाठी आणि दोन देशातील संबंध दृढ करण्यासाठी हा सराव आहे. ओके, आणि तो हिमाचल प्रदेश येथे पार पडलेला आहे. ओके, 24 जानेवारी ते 3 फेब्रुवारी या कालावधी दरम्यान. ओके, आणि कितवा सराव आहे हा संयुक्त सराव खंजर 11वा आहे. म्हणजे आता ह्याच्या आधी 10 वेळा तो सराव झालेला आहे आणि ह्या वर्षीचा होता तो 11वा होता. ओके, तर हे सगळं इथे लक्षात ठेवा, या वर्षीचा हिमाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आला होता. ओके, पुढचा प्रश्न बघा, क्रीडाच्या रिलेटेड आहे. खालील विधाने तपासा. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा 2024 चे विजेतेपद पटकावताना यानिक सिनरने अंतिम फेरीत मेदवेदेव याचा पराभव केला आणि ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा यानिक हा इटलीचा एकूण 5वा खेळाडू ठरलेला आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अ आणि ब दोन्ही बरोबर. ओके, तर हा जो काही यानिक सरान जो आहे, सिनर जो आहे तो इटलीचा आहे. इटलीचा 5वा 2024 मध्ये ज्या काही ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा ज्या झाल्या त्याचं विजेतेपद जे आहे ते यानिक सिरान इटलीचा जो आहे त्याने मिळवलेला आहे. ओके, आणि कुणाला हरवलेला आहे तर रशियाचा जो काही मेदवेदेव जो आहे आणि हा 21 वर्षाचा खेळाडू आहे, तो इटलीचा 5वा खेळाडू ठरलेला आहे, टेनिसपटू ठरलेला आहे. ओके, आणि रशियाचा जो काही मेदवेदेव आहे त्याचा त्यांनी पराभव केलेला आहे आणि इटलीचा तो एकूण 5वा खेळाडू ठरलेला आहे. ओके, तर हे सगळं इथे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, खालील विधाने लक्षात घ्या. ओके, बघा, माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, प्रसिद्ध अभिनेत्री वैजयंतीमाला, त्यानंतर बाली अभिनेते चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्काराने जाहीर करण्यात आलेला आहे. 2024 या वर्षी एकूण 116 पद्मश्री पुरस्काराची घोषणा करण्यात आली. आणि आता पर्याय काय दिलेत, अ बरोबर, ब बरोबर, अ आणि ब बरोबर आणि अ आणि ब बरोबर. तर याचं उत्तर आहे फक्त अ बरोबर. ओके, फक्त अ हे विधान बरोबर आहे, दुसरं विधान चुकीचं आहे. तर 2004 या वर्षी एकूण 110 पद्मश्री ओके, किती? 110 पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले आहेत. इथे 116 दिलेला आहे, त्यामुळे दुसरं विधान आपण चुकीचं सांगितलेलं आहे. ओके, तर त्याच्यामध्ये 5 पद्मविभूषण, त्यानंतर 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री. ओके, इतके पुरस्कार जे आहेत ह्या वर्षी घोषित करण्यात आलेले आहेत, जे भारत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना दरवर्षी हे पुरस्कार दिले जातात. तर 110 पद्मश्री पुरस्काराची घोषणा जी आहे ती यावेळी करण्यात आलेली आहे. आणि पद्मविभूषण जे आहे ते एम व्यंकय्या नायडू, वैजयंतीमाला, बाली, चिरंजीवी यांना मिळालेला आहे. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, खालील विधाने तपासा. महाराष्ट्राने सलग 2 वर्ष प्रधानमंत्री बॅनर पटकावण्याची कामगिरी केलेली आहे आणि महाराष्ट्राने 18 वेळा प्रधानमंत्री बॅनर पटकावलेला आहे. ओके, NCC जे आहे, नॅशनल कॅडेट कॉर्प्स, हे एक संचालनालय आहे बघा, जे प्रत्येक कॉलेजेसमध्ये एक युनिट असते NCCचं आणि आतापर्यंत महाराष्ट्राने त्याच्यामध्ये खूप चांगली कामगिरी केलेली आहे. सलग दुसऱ्यांदा आपल्याला ह्या वर्षी बॅनर पटकावण्याची संधी सलग दुसऱ्या वर्षी, म्हणजे जेव्हा जानेवारीमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रोग्राम झाला दिल्लीमध्ये, त्यावेळी आपल्याला सलग दुसऱ्या वर्षी प्रधानमंत्री बॅनर पटकवण्याची संधी मिळालेली आहे. त्यावेळेस आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, जे काही आपले महाराष्ट्राचे नॅशनल कॅडेट कॉर्प्सचे डिरेक्टर आहेत त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला सलग दुसऱ्यांदा बॅनर लावायची संधी मिळालेली आहे. आणि महाराष्ट्राने आता तब्बल 18 वेळा प्रधानमंत्री बॅनर पटकावलेला आहे. ओके, तर ही दोन्ही विधानं बरोबर आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अ आणि ब दोन्ही विधाने बरोबर आहेत. ओके, तर खूप चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्याच्यातून एक मुलांचा व्यक्तिमत्व विकास, म्हणजे बघा तुम्ही कॉलेजमध्ये कधी कॅम्पमध्ये पार्टिसिपेट झालेला असाल तर म्हणजे खूप चांगलं काम जे आहे ते NCCच्या माध्यमातून मुलांना कॉलेज स्तरावरती एक डिसिप्लिन असेल, त्यांचा व्यक्तिमत्व विकास असेल, सगळ्याच गोष्टीसाठी NCC खूप छान काम करतं आहे. ओके, आणि सलग 18 वेळा आपल्याला प्रधानमंत्री बॅनर पटकावण्याची संधी मिळालेली आहे. तर हे सगळं इथे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. जगातील सर्वात उत्तम ब्रँडच्या यादीत जिओ कितव्या स्थानावरती आहे? ओके, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 17व्या स्थानावरती आहे. ओके, आता जिओ जे आहे सर्वात उत्तम ब्रँड आहे आणि त्याचं जे काही निर्देशांक आहे जिओचा 89.9 आहे.
जे जागतिक स्तरावरची यादी येते त्याच्यामध्ये जिओ 17व्या स्थानावरती आहे आणि 89.9 बऱ्याच ब्रँडला मागे टाकून जिओनी चांगलं स्थान मिळवलेलं आहे. आणि जे काही जागतिक यादी जी आहे त्याच्यामध्ये नेटफ्लिक्स, विचॅट, गुगल, यूट्यूब हे सगळे, कोको कोला हे सगळे ब्रँड जे आहे ते उच्च स्थानी आहेत. आणि गुगल जे आहे चांगली सेवा किंवा पाहिजे जिकडे कुठं जाईल तिकडे नेटवर्क, ह्या सगळ्याच बाबतीत जिओ लोकांना सोयीस्कर आहे. आणि त्यानुसार जिओचा ब्रँड जो आहे तो जागतिक स्तरावरती 17व्या स्थानावरती आलेला आहे. तर हे सगळं लक्षात ठेवा. आणि त्यांचा निर्देशांक जो आहे तो 89.9 इतका आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, भारतीय हवाई दलाने IAF, French हवाई आणि अंतराळ दल FASF तसेच या हवाई दलासह 23 जानेवारी रोजी डेझर्ट नाईट सरावाचे आयोजन केले होते. ओके, आता डेझर्ट नाईट जो आहे हा कशाचा सराव आहे? वायुदलाचा सराव आहे. ओके, आपण मागे पण बघितलं होतं बघा, डेझर्ट नाईट कधी झाला तो? 23 जानेवारीला. ओके, आणि कुणासोबत आपण हे डेझर्ट नाईट मागच्या एका प्रश्नामध्ये आलं होतं ते, आणि मी तर लिहिलेलं सुद्धा. तर कुठल्या म्हणजे कुठे त्याचं आयोजन केलं होतं असं विचारलेलं आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 UAE. Okay, हा वायुदलाचा सराव आहे. ओके, काय आहे? वायुदलाचा सराव, हवाई दलाचा सराव आहे. तर फ्रेंच हवाई म्हणजे जे आपले जे काही राफेल वगैरे हे सगळे त्याच्यामध्ये ह्या सरावामध्ये समाविष्ट होते. तर UAE मध्ये हा सराव जो आहे तो आयोजित करण्यात आला होता. पर्याय क्रमांक 1 ह्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचे माजी अष्टपैलू खेळाडू व टीम इंडियाचे माजी प्रशिक्षक रवी शास्त्री आणि यांना BCCI कडून देण्यात येणारा जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर याचं उत्तर आहे फारुख इंजिनियर यांना BCCI कडून रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर ह्या दोघांना जीवनगौरव पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. रवी शास्त्री बद्दल आपण माहिती आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, ते आपल्या भारतीय क्रिकेट टीमचे प्रशिक्षक म्हणून खूप वर्षापासून काम करतायत, ते ह्याचं पण काम करतायत. तर त्यांची कामगिरी जी आहे ती खूप मोठी आहे. तर फारुख इंजिनियर आणि रवी शास्त्री यांना BCCIचा जीवन गौरव पुरस्कार जो आहे तो दिलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, अचूक विधाने निवडा. अचूक म्हणजे काय? जी विधानं बरोबर आहेत, चुकीची नाहीत. ओके, पहिलं विधान बघा, इलेक्ट्रॉनिक आयोगाचे माजी अध्यक्ष म्हणून देवधर यांनी 1986 ते 1988 या काळात काम पाहिलं. थर्ड पेरेंट या पुस्तकाचे लिखाण देवधर यांनी केले होते आणि जेरुसलेम इस्रायल येथे 1996 मध्ये भरलेल्या जागतिक मराठी परिषदेच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. तर हेच उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ ब क ही तिन्ही विधानं बरोबर आहेत. आता बघा, देवधर हे का चर्चेत आले, तर त्यांचं आता मुंबईत निधन झालं. ओके, त्यामुळे ते चर्चेत आले. 89व्या वर्षी निधन झालेलं आहे, मुंबईमध्ये निधन, त्यामुळे ते चर्चेत आले. ओके, तर त्यांनी रिसर्च मध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. ओके, तर बघा, इलेक्ट्रॉनिक आयोगाचे ते 1986 ते 88 मध्ये अध्यक्ष होते. ओके, ते आपल्या भारताच्या माहिती प्रसारणाचे पण अध्यक्ष होते. ओके, तर अशी त्यांनी बरीच वेगवेगळी पदं जी आहेत ती स्वीकारलेली आहेत. त्यांनी रिसर्चमध्ये खूप काम केलेलं आहे. त्यांनी 698 उत्पादनांची निर्मिती केलेली आहे. इलेक्ट्रॉनिक 698 इलेक्ट्रॉनिक उत्पादनांची निर्मिती किंवा वस्तूंची निर्मिती आणि विक्री पण. आणि मराठी माणूस म्हणून त्यांनी एक वेगळी ओळख जी आहे ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती मिळवलेली आहे. आणि हे खरं तर मराठी म्हणून आपल्यासाठी सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर थर्ड पॅरेंट हे त्यांनी पुस्तक पण लिहिलेलं आहे, तर ते पण लक्षात ठेवा. आणि जेरुसलम येथे 1996 मध्ये भरलेल्या जागतिक मराठी परिषदेच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष सुद्धा होते. ओके, तर ही तिन्ही विधानं जी आहेत ती बरोबर आहेत आणि ते माहिती प्रसारणाचे पण अध्यक्ष होते. ओके, ते पण लक्षात ठेवा. भारताच्या आपलं जे मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग जे आहे तर ते भारतीय जे काही माहिती प्रसारणाचे पण अध्यक्ष ते राहिलेले आहेत. ओके, आणि आत्ता 2024 मध्ये 89व्या वर्षी त्यांचं मुंबईत निधन झालेलं आहे, त्यामुळं त्यांच्याबद्दल हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ओके, तर ही तिन्ही विधानं जी आहेत बरोबर आहे, त्यामुळे हा प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ, ब आणि क. ओके, लास्ट क्वेश्चन बघा, खालील विधाने लक्षात घ्या. ओके, आता आज बघा बरेच प्रश्न जरा वेगळ्या पद्धतीचे आपण बघतो, म्हणजे जसं की जिओचा एक प्रश्न होता, आता हा एक प्रश्न आला है ना, म्हणजे सगळ्याच घडामोडी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आता बघा, पहिलं विधान आहे, कृत्रिम ही 2024 मधील भारताची पहिली युनिकॉर्न कंपनी ठरली आणि ओलाचे संस्थापक भाविश अग्रवाल हे आहेत. ओके, हेच उत्तर आहे अ आणि ब दोन्हीही बरोबर आहे. ओके, आता कृत्रिम बघा AI company आहे, म्हणजे विदाऊट, आता ओलाने कशा कार बनवलेत माहितीये का?
पहिली युनिकॉर्न कंपनी ठरली. ओके, AI भारताची पहिली युनिकॉर्न कंपनी. मग हे ओलाने काय केलंय, म्हणजे विदाऊट ड्रायव्हर चालणारी कार त्यांनी आणलेली आहे. त्याच्यातून त्यांना 1 अब्ज डॉलरचे जे आहे ते म्हणजे मूल्यांकन प्राप्त झालेलं आहे. आता बघा, हे बिझनेस माइंड, हे जे लोक माइंडेड जे लोक आहेत, आता अगरवाल आहे, भाविश अगरवाल, आता त्याला आपण कधी पाहिलेलं नाही, तो कुठेही त्याचं दुकान मांडून बसलेला नाही. फक्त त्यानं त्याच्या डोक्याचा वापर करून एक सिस्टीम तयार केली. त्या सिस्टीममध्ये सगळ्या गोष्टींना आणलं. म्हणजे जे रिक्षा चालवणारे होते, जे आपली काळी पिवळी टॅक्सी चालवणारे होते, त्याच लोकांची मदत घेऊन त्यांना काय आणलं, सिस्टीममध्ये आणलं. एक सिस्टीम बनवली, एक ॲप बनवलं आणि लोकांची गरज ओळखून, मार्केटचा गॅप ओळखून, लोकांना काय पाहिजे, मी बॅगा घेऊन इकडं तिकडं मी फिरत बसणार नाही, मला माझ्या घराच्या खाली टॅक्सी पाहिजे, मला माझ्या घराच्या खाली ऑटो पाहिजे. मग त्यांनी ती लोकांची गरज ओळखून सिस्टीम बनवली, ॲप बनवलं आणि जे हे लोक सगळे आहेत, रिक्षावाले, काळी पिवळी टॅक्सीवाले, यांना सिस्टीममध्ये घेतलं आणि त्यांना एक शिस्त लावली. त्यांना सांगितलं की रिक्षा तुझा स्वच्छच पाहिजे, टॅक्सी तुझी स्वच्छच पाहिजे, तुझा युनिफॉर्म व्यवस्थितच असला पाहिजे, तू पॅसेंजरशी सौजन्यानेच बोललं पाहिजे. हे सगळं एक सिस्टीममध्ये त्या सगळ्यांना आणलं. आणि आपण बघा, घरात बसून टॅक्सी किंवा ऑटो बुक करतो, तिथे इतकी छान सिस्टीम दिली, म्हणजे इतकं छान ते की कोण ड्रायव्हर आहे त्याचा फोटो, त्याचा नंबर, गाडीचा नंबर, ऑटोचा नंबर आणि OTP. OTP जेव्हा आपण शेअर करतो तर त्याचवेळी आपल्याला आपली जर्नी जी आहे ती स्टार्ट होते. म्हणजे इतकं सिस्टेमॅटिक. आता हा जर व्यक्ती कुठे दुकान मांडून बसला असता तर त्याचा जगभरामध्ये बिझनेस जो आहे तो वाढला नसता. म्हणजे ही स्मार्ट पद्धत आहे बिझनेसची आणि ह्या लोकांकडून खरं तर आपण खूप शिकलं पाहिजे. स्वतःची त्याची कुठलीही एक गाडी नाही, फक्त तो लोकांच्या गाड्या घेतो आणि लोकांना शिस्तीमध्ये त्या सिस्टीममध्ये आणून स्वतः म्हणजे काम करतो. आता हे कृत्रिम कंपनी जी आली, त्याची कृत्रिम नावानेच कंपनी आहे AI, जी भारताची पहिली युनिकॉर्न कंपनी ठरलेली. म्हणजे बघा मग किती मोठं काम जे आहे त्यांनी केलेलं आहे. ॲमेझॉनवाला असेल, उबेरवाला असेल, आणि हे लोक सस्टेनेबल कस्टमर बेस तयार करतात. यांना कळतं की सस्टेनेबल कस्टमर बेस कसा तयार करायचा. आता परवा माझ्यासोबत एक घडलेला म्हणजे प्रसंग मी तुम्हाला सांगते. मी रात्री हैदराबादवरून एअरपोर्टला 10, 10:30ला पोहोचले आणि तिथून मी एअरपोर्टवरून, पुणे एअरपोर्टवरून घरापर्यंत ओलाची टॅक्सी बुक केली आणि टॅक्सीमध्ये मी बसले आणि प्रवास सुरू झाला. तर ड्रायव्हर जो होता तो जरा थोडंसं भीत भीत गाडी चालवत होता. म्हणजे मी तुम्हाला हे का सांगते, कारण ह्या प्रश्नावरून ते मला आठवलं. तर मग मी विचारलं, दादा तुम्ही नवीन आहात का पुण्यात किंवा तुम्हाला ट्रॅफिकचा अंदाज येत नाही का? तर तो ड्रायव्हर बोलला, हो मी एक महिन्यापासूनच पुण्यात आलेलो आहे आणि मला जरा ट्रॅफिकचा अंदाज येत नाही आणि रात्रीच्या वेळी अजून मला थोडंसं घाबरल्यासारखं होतं. तर म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित चालवा. आणि मग त्यांनी मला घरापर्यंत पोहोचवलं आणि मी फक्त एक त्यांना एक ओळीचा ईमेल पाठवला दुसऱ्या दिवशी की ड्रायव्हर नवीन होता आणि म्हणजे पॅसेंजरच्या तुम्ही सेफ्टीचा विचार करावा, असं मी फक्त एक लाईनचा ईमेल पाठवून दिला. तर मी जे 368 रुपयाचं बिल रात्री पे केलं होतं त्यातले मला त्यांनी 168 रुपीज परत केले. म्हणजे मी खुश झाले की नाही नाही, ओलावाल्यांना मी फक्त वन लाईन ईमेल पाठवला तर त्यांनी मला 168 रुपीज रिफंड केले आणि 200 रुपयेमध्येच मला घरापर्यंत येता आलं एअरपोर्टवरून. मी खुश झाले. म्हणजे मी आता जेव्हा पण सर्व्हिस वापरणार तर कुणाची वापरणार? ओलाची वापरणार. पण ओला आपल्यापेक्षा खूप स्मार्ट आहे. 168 रुपये जरी रिफंड केले असले तरी ते येत्या म्हणजे त्या महिनाभरातल्या 4-5 ट्रिप 10 ट्रिप ज्या काय आपल्या होतील त्यामधून ते 168 रुपीज वसूल करून घेणार. पण आपल्याला काय वाटलं की ओलाने मला एका ईमेलमुळे 168 रुपीज रिटर्न केले. म्हणजे ही स्ट्रॅटेजी आहे, बिझनेस स्ट्रॅटेजी आहे की तुम्हाला सस्टेनेबल कस्टमर बेस बनवता आला पाहिजे. आणि ह्या लोकांनी जगभरामध्ये स्वतःचा कस्टमर बेस जो आहे तो बनवलेला आहे आणि त्यामुळे त्यांचे बिझनेस एवढे एक्सपांड झालेले आहेत, एवढे वाढलेले आहेत आणि अशा जग म्हणजे भारतातल्या पहिल्या कंपन्या ते तयार करतात. म्हणजे आपण वेगळा माइंडसेट ठेवून विचार केला पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि सगळे बघा तुम्ही उदाहरणं बघितले तर, कारण कोविड नंतर जग खूप बदलतंय, खूप स्मार्ट वेनी विचार करून स्मार्ट वेनी काम करायची आता वेळ आलेली आहे. म्हणजे आपल्याला फक्त नुसतंच हार्डवर्क करून जमणार नाही, तर हार्डवर्क सोबत स्मार्ट वर्क पण करावं लागेल. तेच आपल्याला अभ्यासात पण आणायचं आहे, नुसतंच हार्डवर्क करून नाही जमणार आहे. जे मुलं पास होत आहेत, एक वर्षातच पोस्ट काढून बाहेर पडतात, ते स्मार्ट स्टडी करतात, त्यांना माहिती आहे एक्झाम पास होण्यासाठी मला नेमकं काय केलं पाहिजे. ही स्ट्रॅटेजी त्यांनी अभ्यासात आणली आणि ते पास होऊन बाहेर पडले. मग आपल्याला प्रॅक्टिकल विचार करून स्मार्ट वेनी थिंकिंग, स्मार्ट थिंकिंग करावं लागेल, स्मार्ट वर्क करावं लागेल, तेव्हा मग यश जे आहे ते आपल्याकडे आपल्याला खेचून आणता येणार आहे. याच्यावरून, ह्या भाविश अग्रवालच्या उदाहरणावरून आपल्याला समजण्यासारखं आहे की मी माझ्या अभ्यासात सुद्धा smart technique, smart thinking, smart work केलं पाहिजे. हे आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे ह्या सगळ्या उद्योजकांकडून. किंवा तो ओयोचा ओनर रितेश अग्रवाल, हे लोक खूप कमी वयात खूप त्यांची एक आयडिया मोठी घेऊन मार्केटमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांनी त्यात खूप मोठं सक्सेस जागतिक स्तरापर्यंत मिळवलेलं आहे. आणि ह्या सगळ्यामधून आपल्याला सुद्धा खूप काही शिकण्यासारखं, खूप काही इन्स्पिरेशन घेण्यासारख्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या असतात. ओके, तर हे सगळे 10 प्रश्न आणि त्याचं विश्लेषण जे आहे ते आजच्या सेशनमध्ये आपण बघितलेलं आहे. मी तुम्हाला प्रत्येक सेशनला सांगत असते की तुम्ही जास्तीत जास्त MCQ वरती भर द्या. आता आपल्याला राज्यसेवेची म्हणजे डेट तर समजलेली आहे, कंबाईनची पण डेट आणि जाहिरात लवकर समजेल, येईल जाहिरात. त्यामुळे आपण वेल प्रिपेअर्ड असणं आणि उद्याच एक्झाम आहे असं समजून अभ्यास करणं खरं तर हे आपल्या यशाचं गमक असणार आहे. म्हणजे कन्सिस्टन्सी खूप गरजेची आहे. सुरुवात केलेली आहे पण त्यात जर सातत्य तुम्ही ठेवलं तर निश्चितपणे यश हे तुमच्यापर्यंत लवकरच येणार आहे. तर आपण नवीन प्रश्नांसोबत पुढच्या सेशनला भेटूया. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.